थेऊर येथील ग्रामस्थांकडून आढळराव पाटील यांचं उत्साहात स्वागत. महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ हवेली तालुक्यातील थेऊर येथे गावभेट दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी गणपती मंदिरात आरती करून गावभेटीस सुरुवात करण्यात आली. उमेदवार आढळराव पाटील यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. बोलताना उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले की चिंतामणी बाप्पाला स्मरून सांगतो, मला खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर मतदारसंघाचं प्रलंबित असलेले प्रश्न मी नक्की मार्गी लावेन. ही निवडणूक देशाच्या प्रतिष्ठेची आहे. या निवडणुकीत आपण आपल्या देशाचे पंतप्रधान ठरवणार आहोत. येथे खरी लढत आदरणीय विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यात आहेत. ही निवडणूक माझ्यापेक्षा देशाच्या पंतप्रधान पदासाठी अधिक महत्त्वाची आहे, त्यामुळे मतदान करताना विचार करा.
आशीर्वाद घेऊन आपल्या सगळ्यांचे मतरूपण आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी मी आलो आहे. ही तशी अष्टविनायकाची पवित्र पुण्यभूमी. या ठिकाणी कायमच आल्यानंतर आपल्या मनाचं एक सात्विक समाधान लाभत असतं. पण आज इथं येण्याचं कारण होऊ घातलेली लोकसभेची निवडणूक आणि या लोकसभेच्या निवडणुकीमधून आपल्याला मतदान करायचं देशाचे पंतप्रधान निवडण्यासाठी. या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला मतदान करायचं की उद्या पाच वर्ष या देशाची सत्ता कोणाच्या ताब्यात द्यायची, हा देश कोणाच्या ताब्यात द्यायचा. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले दहा वर्ष ज्यांच्या ताब्यात आपण देश दिला, आज सगळ्यात भारतभरातून एकच आवाज आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी, पुन्हा एकदा नरेंद्र मोदी. बरं, पुन्हा नरेंद्र मोदी कशाला? तर त्याचे एकमेव कारण सत्तर वर्षाच्या पूर्वीच्या काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये अनेक पंतप्रधान होऊन गेले, सत्तर वर्ष सत्ता गाजवली, पण त्या सत्तर वर्षाची सत्ता वर्सेस ही दहा वर्षाची सत्ता. ह्या दहा वर्षामधल्या सत्तेनं पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली आम्हाला स्वाभिमानानं जगायला शिकवलं. जगाच्या पाठीवर भारत देशाची नवीन भारत अशी ओळख झाली. आपल्या भारतासारख्या बलाढ्य देशाला छोटे छोटे देश काँग्रेसच्या काळामध्ये आव्हान करायचे. पाकिस्तान का सारखा देश आपल्या कुरबुड्या करायचा, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, खिरापती काढणारे सगळे छोटे छोटे देश.
पण मोदीजी सत्तेवर आल्यापासून, पंतप्रधान झाल्यापासून कोणाची हिंमत झाली नाही या देशावर वाकड्या नजरेनं बघायचं, कारण त्याला आपलं खमकं नेतृत्व असतं. आपल्याला आव्हान करणारे देश आज जवळजवळ नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर, दिवाळखोरीच्या मार्गावर, मग श्रीलंका असेल किंवा पाकिस्तान असेल. हे झालं एक आंतरराष्ट्रीय कारभाराविषयी. मग देशामध्ये काय, ह्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी देशामध्ये जे काही निर्णय घेतले, एक ठाम निर्णय, कोणाची हिंमत नव्हती होत. राम मंदिर सारख्या विषयाला अयोध्येमध्ये राम मंदिराची उभारणी व्हावी हा विषय आज नाही तर पाचशे वर्षापासूनचा प्रलंबित असलेला विषय आहे. सत्तर वर्षामध्ये काँग्रेसच्या कुठल्याही सरकारने त्याच्यावर आवाज उठवू शकले नाही, कारण तेवढी कोणाच्यात हिंमत नव्हती. पण नरेंद्र मोदी सरकार त्यांना जन्म घ्यावा लागला पुन्हा राम मंदिराला, रामाला रामाच्या मंदिरामध्ये बसवण्यासाठी.